नमस्कार, आरोग्यनीती या स्पर्धेतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी या स्पर्धेमध्ये मी शिष्मा निग्रे आज सहभाग घेत आहे. तरी आज आपण रानभाज्यांपैकीच एक कुरडू या भाजीबद्दल माहिती जाणून घेऊ व ती कशी बनवायची ते पाहू. तर प्रथम आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊ. आपल्याला कुरडू ही भाजी पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अवेलेबल होते. रानभाज्यांपैकीच एक भाजी आहे कुरडू. हे बघा, ह्याचे असे गुलाबी कलरचे देठ असतात आणि अशी ही गोल गोल पानं असतात. आपल्याला गाव गावच्या ज्या भाजीवाल्या ज्या लेडीज असतात, ज्या भाजी घेऊन येतात, त्यांच्याकडे ही भाजी मिळू शकते. त्याच्यासोबत आपल्याला चिरलेला कांदा लागेल, तुमच्या चवीनुसार मिरची लागेल, ठेचलेलं लसूण लागेल, चवीसाठी थोडंसं खोबरं, तेल आणि मीठ या गोष्टींची आवश्यकता आहे. तर आपण याचे फायदे जाणून घेऊयात. कुरडूची भाजी शक्यतो कोवळी असावी. जर ती भाजी कोवळी असेल तर त्याची चव सुद्धा चांगली लागते. त्याचे आयुर्वेदामध्ये खूप उपयोग आहेत. वेगवेगळ्या गोष्टींसाठी ती वापरली जाते. मुख्यतः किडनीचे विकार, मूतखडा या गोष्टींसाठी ही भाजी वापरली जाते. या भाजीमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, प्रोटीन, मिनरल सगळ्याच गोष्टी समाविष्ट आहेत. ही भाजी पावसाळ्यामधून कमीत कमी दोन ते तीन वेळा आपण जर खाल्ली तर एक तो खजिना आहे रानातला जो आपल्याला मिळू शकतो. या भाजीमधून आपल्याला लोह मिळतं. चला तर मग आपण बघूया ही भाजी कशी बनवायची. तर प्रथम आपण साधारण दोन चमचे तेल घालून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये लसूण, चेचलेला लसूण, तिखट जसं तुम्हाला आवडत असेल तसं मिरची आणि थोडंसं ते तेलामध्ये भाजून घेऊ. मिरची आणि लसूण थोडासा भाजला की एक बारीक चिरलेला कांदा आपण त्यामध्ये घालणार आहोत. आता आपला कांदा सोनेरी रंगाचा झालेला आहे, तर आपण त्यामध्ये ही कुरडूची भाजी घालून घेऊ. थोडंसं मीठ घालू भाजीमध्ये आणि त्याला झाकण झाकण बंद करून ठेवू थोड्या वेळासाठी, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजेल. हे बघा, ही अशी आता भाजी आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे.
कोणतीही पालेभाजी करताना ती आपण झाकण ठेवून जर शिजवली तर भाजीमधले मिनरल्स आपल्याला मिळतात, कारण की वाफेद्वारे भाजीचे मिनरल्स निघून जात असतात. त्याच्यामुळे कोणतीही पालेभाजी करताना लक्षात ठेवा की पहिली तर गोष्ट ती झाकून करायची आहे. त्यानंतर आपण पालेभाजी चिरण्याच्या आधी धुवून घ्यायची आहे, त्यानंतर भाजी चिरायची आहे, म्हणजे तिचे सगळे जे विटामिन्स असतात ते आपल्याला मिळू शकतात. यामध्ये आता आपण ओला खोबऱ्याचा किस घालून घेऊ. आवडीनुसार तुम्ही घालू शकता. ही भाजी आपल्याला दोन तीन प्रकारे बनवता येते. तुम्हाला जर खोबरं आवडत नसेल तर तुम्ही चण्याची डाळ घालून पण ही भाजी करू शकता. त्यानंतर मुगाची डाळ, चण्याची डाळ अशा वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी वेगवेगळ्या भागांमध्ये केली जाते. मी आज यामध्ये खोबरं वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे ही आपली भाजी एक आणखीन दोन मिनिटं वाफ दिल्याच्या नंतर खाण्यासाठी तयार आहे. ही आपली भाजी आता तयार आहे. भाजी व्यवस्थित शिजली आहे, रंग पण चांगला आलेला आहे. तर ह्या भाजीचे आणखीन फायदे जर सांगायचे झालेच तर ही भाजी कफ, वात, पित्त यासाठी उपयुक्त आहे. किडनीचे विकार, मूतखड्याचे विकार, मूतखड्यामध्ये ह्या भाजीला जे वरती तुरे येतात आणि त्याच्यामध्ये ज्या बिया येतात त्या बिया आयुर्वेदामध्ये वापरल्या जातात. ही भाजी एक अँटीबायोटिक आहे. त्याच्यामुळे काय होतं, पावसाळ्यामध्ये ही येते तर तो एक ते त्याचा एक फायदा असा आहे की पावसाळ्यामध्ये जेव्हा वेगवेगळे साथीचे रोग येतात तेव्हा ही भाजी जेव्हा आपण सेवन करतो ह्या भाजीचं तेव्हा ती त्याचा अँटीबायोटिक सारखा उपयोग होतो आपल्यासाठी ह्या भाजीचा. अशी ही बहुगुणी भाजी पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने दोन ते तीन वेळा खायलाच हवी, जेणेकरून आपण आपलं, आपल्या कुटुंबाचं एक निरोगी आरोग-, आरोग्य आपण चांगल्या प्रकारे व्यवस्थितपणे बॅलन्स ठेवू शकतो. तसेच ही भाजी आज आपण लोखंडी तव्यामध्ये केलेली आहे, बघू शकता तुम्ही. लोखंडी तव्यामध्ये करण्याचं कारण आणखीन एक आहे की लोखंडामधलं जे लोह आहे ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे या भाजीमधून आणि आपल्या शरीराची रक्ताची पातळी हिरव्या पालेभाज्यांमुळे राखली जाते. तसेच लोह सुद्धा त्या गोष्टीचा, त्या गोष्टीमध्ये आपल्याला मदत करू शकतो. तर अशी ही कुरडूची बहुगुणी भाजी या पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की बनवा आणि तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी त्याचे फायदे करून घ्या आणि तुमचे कुटुंब संतुलित ठेवा. Thank you.